सगळ्यात आधी तर तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मला सांगायचं आहे, हा माझ्या बड्डेचा ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की बघा की का एवढा लेट आला. माझा बड्डे तर पंधरा मेलाच होऊन गेला, त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच, सो नक्की बघा. तर आम्ही निघालो आहे कोल्हापूरला आणि दुपारचे तीन वाजलेले होते आणि आम्हाला तिथे जायला मला वाटतं नऊ साडेनऊ काहीतरी असे वाजलेले आणि रस्त्यात मग कुठेतरी आम्ही थांबलेलो. त्याच्यानंतर मग असा व्ह्यू होता. हा धुळे धुळे सोलापूर हायवे आहे. तर अशा प्रकारे आम्ही किती तासाच्या प्रवासानंतर पोहोचलो? साडेसहा तासाच्या प्रवासानंतर फायनली कोल्हापूरला आम्ही पोहोचलेलो आहेत आणि आता आम्ही डायरेक्ट जेवण करायला जाणार आहोत. तर जेवण वगैरे केलं छान पराग हॉटेलमध्ये. त्याच्यानंतर मग सकाळ सकाळ मस्त असं फ्रेश झालो, कारण मंदिरात गर्दी होणार होती हे माहीत होतं आणि ती नेहमीच असते. त्याच्यामुळे हे म्हणले की चला लवकर. आणि रात्री एवढं थकलेलं होतं की माझं लक्षातच राहिलं नाही रूममधलं शूट वगैरे घ्यायला. आणि नंतर मग मग ते म्हणले की अजून कुठे जायचं, तर म्हटलं चला माझी खूप इच्छा आहे श्रीशाला समुद्र दाखवायची. तर गोव्यामध्ये तर खूप क्राऊड असतो, त्याच्यामुळे मग आम्ही निघालो होतो गणपतीपुळेला.
श्रीशा हसायली ती, हसाय.
खूप मस्त नजारा आहे. ते तिकडे मंदिर आहे आणि अशा प्रकारे श्रीशा पेलो बघा मोठी लाट आली. ते नसते घ्यायचं जा तिकडं. आणू श्रीशा जवळ उभं राहा ना, ती आईजवळ द्या. बरोबर फिट्टा पकडा. डान्स. माझी हिंमत.
ए बस बस बस.
त्यानंतर आम्ही मस्त असं खेळलो आणि अचानक पाऊस यायला लागला, त्याच्यामुळं काहीच करायला भेटलं नाही आम्हाला. आणि मग म्हटलं जाऊ द्या, नाही तर नाही. पण समुद्र तिने बघितला, थोडंफार खेळलो. त्याच्यानंतर मग आलो आणि कपडे वगैरे सगळं मस्त बदलवले, आंघोळ वगैरे केली आणि पहिलेच ऑर्डर देऊन ठेवली होती उकळीच्या मोदकची, जे की मला खायचे होते. मी फर्स्ट टाईमच खात आहे, तेही कोकणातले स्पेशल तिथे जाऊन. सो खूप भारी होते आणि खूप मोठा मोदक होता. सहा मोदक दिले होते, म्हणजे सहाच मोदकची ऑर्डर दिली होती आम्ही, प्रत्येकाचे दोन दोन असं करून. खूप सुंदर मोदक होते. एकदा तुम्ही पण गेला तर नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर मग मस्त असं लाईनमध्ये वगैरे लागलेलो. मला वाटलं एवढंच आहे फक्त, जेवढं दिसत आहे का तेवढंच आहे असं वाटलेलं, पण आतमध्ये गेल्यानंतर कळालं की आणखी एवढेच लोक आतमध्ये पण आहेत. आणि मी इतकं थकलेली होती, कारण श्रेषा माझ्या खांद्यावर झोपलेली होती, पूर्ण कडेवर होती ती आणि खांद्यावर तिचं डोकं असल्यामुळे इतकं माझं म्हणजे मान वगैरे लागून गेलेली की काय सांगू. त्याच्यानंतर मस्त असं प-, दर्शन वगैरे घेतलं आणि छान तिथून पण व्ह्यू वगैरे घेतला. खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं होतं हे गणपतीचं मंदिर. I think मी दोन हजार अठरामध्ये की अठरामध्ये हां अठरामध्ये गेली होती. खूप सुंदर होतं, पण तेव्हाही पाऊसच होता आणि तेव्हाही मला नीट बघायला नव्हतं भेटलं, तेव्हा रात्रीच्या वेळेस गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो, मला वाटतं कुठचे, हां पुण्याला जायचं होतं, पण पुण्याचा पण रस्ता खराब होता म्हणून आम्ही परत कोल्हापूरकडे निघालेलो. तर तोच रस्ता आम्हाला लागणार होता, पण जातानाचा जो व्ह्यू आहे तो आम्ही रत्नागिरीवरून गेलो, त्याच्यामुळे थोडा चेंज होता. खूप सुंदर असा व्ह्यू होता आणि इतकं छान वाटतं होतं. समोर असं वाटत होतं की म्हणजे आभाळच आहे, पण पुढे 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 जसं गेलं तसं समुद्र वगैरे दिसला. इतकं भारी, तुम्ही बघा ना, खूप सुंदर मस्त असं वाटत होतं. आणि गेल्यानंतर खूप मज्जा वगैरे केली, थोडा वेळ तिथे थांबलो, फोटोज वगैरे काढले आणि सुंदर मस्त असं दिसत होतं.
तिथं उडी मारायची.
ती आली.
बीच बीच में आ गए भाई.
किती सुंदर,
वाव.
मस्त. सर इकडे घ्या नाही पाणी. थांब,
आंघोळ करायला बाय.
इथं पण एन्जॉय करायला.
एन्जॉय करायचं कसं?
इथं जाता येते वाटते.
खूप भारी समुद्र आहे, मस्तपैकी सगळं दिसायले बघा. खूप भारी पॉइंट आहे हा. आरे वारे आहे I think. किती सुंदर वाटतंय सगळीकडे समुद्र समुद्र. वाव, आवाज ऐकायला येतोय पाण्याचा, किती भारी आहे. शांततेत येऊ वाटते इथे.
तिने काढली ना आता ही.
ठोके द्यायची कशी काय आणि बघ इकडे चला सर गेलो.
बघ आता. पाण्याकडे बघ, पाण्याकडे हात कर, पाण्याकडे हात कर, इकडे पाण्याकडे बघून हात कर ना असा, इकडे हात कर. इकडून काढ की क्रॉस. उघडलंच नाही वाटतं.
इकडे काय बघून यायचं. इकडे बघा आता इकडे.
नाही जायचं, इथंच उभं राहायचं आपल्याला.
ये.
पाणी येतं इकडं, आता नाही भेटायचंय, पुढे नाही जायचं आता आपल्याला.
आली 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 श्रीषा आली. ए श्रीषाचे पप्पा, तिच्या वर चालली लाट. तिचा बी फ्रॉक भिजवला राव. आयो. आली आली आली. ए चाली. माझीच खूप इच्छा होती की तिला समुद्रात न्यायचंय न्यायचंय. फायनली ती इच्छा पूर्ण झाली आणि तिने इतकं छान एन्जॉय केलं. बघितलंच असेल तुम्ही, ती स्वतः लाटांना म्हणत होती ये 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 ये. खूप भारी वाटत होतं. तेव्हा जास्त बोलता येत नव्हतं, पण आता खूप बोलायला लागली आहे. सो खूप मस्त तिने एन्जॉय केला आणि मस्त आम्ही सगळ्यांचे असे नाव वगैरे लिहिले होते आणि सगळ्यांचे असे मस्त शूट वगैरे केले. फक्त श्रीषाचं छान झालं होतं म्हणून मी ते टाकलेलं. खूप सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही जर नक्की गेलात तर नक्की बघा.
मग मग तिथे थांबलेलो. काय सुंदर मस्त एस टी आणि हिरवळ आणि सगळीकडे आंबे. आपल्याकडे जसं बाबळी दिसतात ना तसं इकडे सगळीकडे आंबे आणि काजू. इतकं छान वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं. त्याच्यानंतर काही जसे फोटोज वगैरे काढले खूप सुंदर सुंदर. आणि ना मला असं इन्स्टावर टाकायची आठवणच राहिली नाही. आणि का लेट आला ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळा जो हा मी जे घेतल्या होत्या क्लिप्स सगळ्या यांच्या मोबाईलमध्ये होत्या आणि ते त्यांच्या मोबाईलमध्ये घेतल्यामुळे माझ्या मोबाईलमध्ये ब्लूटूथनी सुद्धा शेअर होत नव्हतं आणि त्यांच्या ह्याच्यात व्हॉट्सअप नाही आहे आणि इन्स्टा पण नाही आहे, काहीच नाही आहे सेंड करायला आणि ब्लूटूथनी खूप प्रॉब्लेम गेला मला. सो मग आता त्यांच्याच मोबाईलमधून मी अपलोड करते म्हणून एवढे दिवस लागले मला. त्याच्यानंतर मी माहेरी गेली आल्यानंतर आणि अशा सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. म्हटलं चला आज वेळ मिळाला म्हणून आज टाकूया. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत आहेत ते मला नक्की सांगा आणि प्लीज लवकर लवकर सबस्क्राईब करा. I think मला असं वाटते की तुम्ही जर
नाही, असं नाही म्हणता येत.
ते खजुराचं झाड बघितलं का?
प्रेम माझे मला सपोर्ट केला तर मी आणखी उत्साहाने छान छान ब्लॉग
त्याला खजूर किती होते? नाही हो. गच्च
खजूर आपल्याकडे नाही तेवढे येत.
घेऊन येईन तुमच्यासाठी. आणि आता तर रोज कंटिन्यू टाकायचा प्रयत्न करतच आहे.
इथं गच्च भरलं होतं ते झाडाला.
सो प्लीज नक्की मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि त्याच्यानंतर आम्ही ज्योतिबाला गेलो होतो रात्री अकरा वाजता आणि खूप छान दर्शन झालं. एरवी खूप गर्दी असते पण इतकं मस्त वाटत होतं. आणि सकाळी उठल्या उठल्या आम्ही शाहू पॅलेसला गेलो आणि इतकं छान कमळ दिसलं की काय सांगू बघा तुम्ही, खूप मस्त वाटत होतं. आणि ते न ओपन व्हायचं होतं म्हणून पहिले गेल्या गेल्या आधी हे सगळं असं क्लिप वगैरे घेतलं. आणि शाहू पॅलेस हे बघा खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर कळालं की त्याच्यामध्ये काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवू शकले नाही कारण तिथे परमिशन नव्हती. त्या त्याच्यानंतर तुळजापूरला येता येता तुळजापूरचं दर्शन घेतलं, ते सुद्धा झालेलं. तिथे पण गर्दी होती पण ते पण छान होऊन गेलं. तर मग माझा शेवट असा बड्डे साधा सिम्पल सेलिब्रेशन केलं आणि असा माझा बड्डे ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच मला फॉलो करत राहा. आणि पटपट मला म्हणजे माझी ना आता ऑगस्टमध्ये ॲनिव्हर्सरी आहे एकवीस ऑगस्टला. सो प्लीज मला सबस्क्राईब करा, तोवर आपले खूप सगळे सबस्क्रायबर झाले पाहिजे, हेच मला तुमच्याकडून गिफ्ट हवे. बाय.